नमस्कार मंडळी, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज जे बोलायचं आहे ते भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याविषयी आज बोलायचं आहे. आज ते कोल्हापूरमध्ये महिला त्या बोलत होत्या, त्या भाजपच्या महिला उपाध्यक्ष मेघाराणी जाधव त्यांचं नाव आहे. तर त्या बोलत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही 1,500 रुपये लाडक्या बहिणींना दिलेले आहेत, जर महायुतीला मत दिलं नाही तर आम्ही 3,000 रुपये वसूल करून घेऊ, अशा त्या बोललेल्या आहेत. म्हणजे सरळ सरळ त्या महिलांना दम देत होत्या की आम्ही तुम्हाला पैसे दिलेले आहेत, तुम्ही आम्हाला मत द्या. म्हणजे आता या भाजपच्या ह्या नेत्यांनी मान्य केलं की ही जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे ती फक्त आम्ही निवडणुकीसाठी आणलेली आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांचा दणदणीत पराभव झाल्यामुळं मी ही योजना आणली, ही त्यांच्या वक्तव्यातून दिसते की त्यांनी मान्य केली. दुसरी गोष्ट अशी की हे जे पैसे दिलेले आहेत 1,500 रुपये, ते काय ह्या नेते मंडळींच्या खिशातनं दिलेले नाहीत पैसे. हा पैसा, हा टॅक्सनं आलेला पैसा, हा जनतेचा पैसा आहे, जनतेच्या घामाचा पैसा आहे, जनतेच्या कष्टाचा पैसा आहे. हा पैसा महिलांना दिलेला आहे. हा नेते मंडळींच्या खिशातला पैसा नाही की त्यांनी दम द्यावा आणि महिला दम दिल्यानंतर तुम्हाला मतदान करतील, असं नाही. माझं तर सरळ म्हणणं आहे की अशा ह्या महिलांना म्हणा ज्या दम देतात त्यांच्या महिलांनी अजिबात ऐकलं नाही पाहिजे, अजिबात घाबरलं नाही पाहिजे. सरळ सरळ ह्यांना नाकारलं पाहिजे, यांचा पराभव केला पाहिजे महाराष्ट्रात ह्या महायुतीचा. ह्यांची वक्तव्य चांगली नाहीत. आता धनंजय महाडिक जे होते त्यांनी पण वक्तव्य केलेले की काँग्रेसच्या रॅलीमध्ये जर महिला गेल्या तर त्याचा फोटो काढा आणि ती आम्हाला पाठवा, आम्ही त्यांची व्यवस्था करू. म्हणजे व्यवस्था करू म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यांना असंच म्हणायचं की आम्ही तुम्हाला पैसे दिले, तुम्ही आम्हाला मत द्या. म्हणजे ही असली भाषा, गलिच्छ भाषा हे नेते मंडळी वापरत आहेत. ह्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकसभेत पराभव झाल्यामुळं ह्यांना काय सुचना, हे दमदाटी देऊन मत मागतात, पैसे दिल्यात मत द्या. आता 10 वर्ष सत्ता तुमची आहे. 10 वर्षात जर तुम्ही महागाई बेरोजगारी कमी केली असती, महिलांना जर नोकरीची संधी उपलब्ध करून दिली असती, तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली असती, हे पैसे देण्याची वेळ झाली नसती. तुम्ही सरकारमध्ये 10 वर्ष असला होता आणि तुम्ही सपशेल फेल गेलेला आहे. BJP सरकार देशामध्ये महागाई कमी करण्यात, बेरोजगारी कमी करण्यात, शेतकऱ्यांच्या आत्महत्या म्हणा, शेतकऱ्यांचं उत्पन्न म्हणा, शेतकऱ्यांच्याबद्दल जी काय आता शेतकऱ्यांची अवस्था झाली, ह्या रोखण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या योजना आलेल्या आहेत आणि आता ह्यांना पराभव दिसतोय महाराष्ट्रात. महाविकास आघाडीच्या बाजूनं प्रत्येक सर्वे सांगतोय की त्यांचं सरकार येईल. त्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य करून दम देऊन मतं मागतात. म्हणजे ह्यांनी कामावर बोलायला पाहिजे, ह्यांनी विकासावर बोलायला पाहिजे. फक्त एक लाडक्या बहीण योजनेची टिमकी ही मिळवतात आणि मतं मागतात. हे सगळं चुकीचं आहे. तर महिलांनी याचा विचार केला पाहिजे की हे BJPचे म्हणा, हे शिंदेंचे म्हणा, अजितदादा बी त्या महिलांच्या लाडक्या बहिणी योजनेबद्दल सतत प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलत असतात, सांगत असतात. फडणवीस साहेब सांगत असतात. महिलांच्या गुन्हेगारी जी चाललेली आहे महिलांच्याबद्दल, महिला बेपत्ता होत्या त्याचं प्रमाण किती वाढलेलं आहे, महिलांच्या वरती जे बलात्काराचे प्रमाण आहे त्याचं प्रमाण किती वाढलेलं आहे, हे सर्व विषय डायव्हर्ट करून फक्त एकच विषय ह्यांच्या डोक्यात आहे. 1,500 रुपये आम्ही दिलेत, लाडकी बहीण योजना, आम्ही तुम्हाला पैसे दिलेत, तुम्ही आम्हाला मत द्या, हेच ते सांगतात. बाकी ह्यांच्याकडे बोलण्याजोगा कोणताही विषय राहिलेला नाही. ह्या BJPकडे, ह्या महायुतीकडे हे फेल गेल्यामुळे ह्यांचे असे वक्तव्य येतात. हे सदाभाऊ खोत म्हणा, हे रावसाहेब दानवेंनी कालच एका कार्यकर्त्याला लाथ घातली म्हणा, हे ह्यांना सत्तेची ज्या अशा पद्धतीने झालेली असेल, सत्तेच्या अशा पद्धतीने जर सत्ता यांना वापरायची असेल दमदाटी करून, तर जनतेनं विचार केला पाहिजे की येत्या निवडणुकीत जनतेने विचार करून मतदान केलं पाहिजे. तर आज इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.